सगळी फ्रीज, टीव्ही, सगळं सगळं माझं हर वस्तू आहे माझ्या घरामध्ये, सगळं भरलेलं होतं.
हा, चाल चाल बंद बदू नऊ लई चालू आहे अभी. चाहे जीव बची गया ना तो सारू.
ते आग बघून मी पळायला लागली आणि बाहेर आरोळ्या मारल्यात.
ब्रेकिंग न्यूज नवापूर शहरातील इंदिरानगरात भीषण आग, सोन्या चांदीच्या दागिन्यासह रोकड व साहित्य जळून खाक. आगीत झाला एक विस्फोट, अडीच तासानंतर आगीवर नियंत्रण. पालिकेच्या अग्निशमन यंत्रणा सक्षम करण्याची गरज. नवापूर शहरातील इंदिरानगर भागात गुरुवारी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास एका घराला भीषण आग लागली. इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागल्याची प्राथमिक माहिती कुटुंबियांनी दिली आहे. क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केले. तात्काळ शहरातील वीज पुरवठा खंडित करण्यात आला. लीलाबाई अशोक राठोड या घरात एकट्या होत्या. आग लागल्याचे लक्षात येताच त्यांनी घराबाहेर निघत गल्लीतील लोकांना आरडाओरड करत माझ्या घरात आग लागली, आग विझवा असा आवाज दिला. घर जवळपास चाळीस वर्ष जुने असल्याने, लाकडी कौलारू घर असल्याने आगीने रौद्ररूप धारण केले. पाहता पाहता घराचा पुढचा मागचा भाग पूर्ण आगीच्या विळख्यात सापडला. इंदिरानगर भागातील नागरिकांनी मिळेल त्या साधनेने आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग अनियंत्रित झाल्याने आगीचे लोट वरपर्यंत जात असल्याने घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली. नवापूर नगरपालिकेचे अग्निशमक बंब घटनास्थळी येण्यासाठी विलंब झाल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. त्यानंतर मोठे फायर फायटर व मिनी फायर फायटर बंब दाखल झालेत व आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू झालेत. अडीच तासांच्या अथक प्रयत्नानंतर रात्री बारा वाजेच्या सुमारास लीलाबाई राठोड यांच्या घराला लागलेली आग आटोक्यात आणण्यास अग्निशमक दलाला यश आले. यावेळी नगरपालिका अग्निशमक दलाचे कर्मचारी अभियंता प्रसाद सानप, सलीम पठाण, संतोष वाघ, सली ललित वाघ, राजेश गावित, कैलास गावित, अल्पेश गावित, भास्कर भालेराव, संजय शिरसाट आदींनी मोठे परिश्रम घेतले.
लीलाबाई राठोड यांचे संपूर्ण घर आगीत जळून खाक झाले आहे. संसारोपयोगी वस्तू, सोन्या चांदीचे दागिने, रोकड रक्कम जळून खाक झाली आहे. आपल्या चाळीस वर्षांचा संसार आपल्या घर डोळ्यासमोर जळत असताना लीलाबाई राठोड यांनी हंबरडा फोडला. आग विझवण्यासाठी आलेले छोटा बंब आग विझवून परत पाणी घेण्यासाठी जात असताना बंद पडल्याने नागरिकांना धक्का मारण्याची वेळ आली.
परिसरात आमची लीला मावशी यांच्या घरी आग लागली. त्या प्रथम तर थोडक्यात आग लागली होती. थोडीशी आग लागल्यानंतर आम्ही तिथं गेल्यानंतर विझवायचा प्रयत्न केला, पण आग आटोक्यात येत नव्हती. नगरपालिकेने नगरपालिकेचा बंबा त्याच्यासाठी आम्ही दोन दोन ते तीनदा फोन केला, त्यांनी येतोय येतोय करून करून त्यांनी हे करून घेतलं. आग आटोक्यात येण्यासाठी येतच नव्हती आणि नगरपालिकेचा बंबा लवकर आला नसल्यामुळे आग खूपच जास्त वाढली. एक ते दीड तासानंतर नगरपालिकेचा बंबा आला आणि आग आगेसाठी हे केलं. त्याच्यासाठी बी लोकांनी धक्के मारून त्या बंब्याला चालू केलं. म्हणजे अशी खराब परिस्थिती नगरपालिकेची आहे. म्हणजे नगरपालिकेच्या विरोधात खरोखर काही ना काही लोकांनी करायला पाहिजे. शहरातील लोकांनी अशा प्रत्येक जागेवर आगी लागत आहेत, या जागेवर जर नगरपालिकेचे बंबे असे असतील तर मग नगरपालिकेसाठी, नवापूर शहरातील लोकांसाठी नगरपालिकेने काय करावं हे समजायला पाहिजे.
ते ना लाईटच्या फोड झाला, बोर्डचा बोर्ड एकदम असं, हा बोर्डमध्ये एकदम चिनग्या उडल्यात, त्याच्यामुळे ती आग लागली. तर मी मी बंद करायला जात होती, तर मला असं वाटलं मी चिटकून जाईल म्हणून मग मी बाहेर निघाली आणि पाहिलं तर असं आग सारखं मला वाटलं. आणि माझ्या घरामध्ये सगळं माझं सोनं होतं, माझे दीड दोन लाख रुपये रोख होते, माझे वीस तोळ्या सोनं होतं.
તે બધું રહ્યા થઈ જશે, તે બધું મળી જશે, તે કે જાય જવા દે, બધું બધું મત શાંતિ રાખ.
माझ्या माणसाच्या हातचं सगळी मेहनत होतं.
તે રડવાનું નહીં રહેતું, ચાલ થઈ જશે બધું.
आणि सगळी फ्रीज, टी व्ही, सगळं सगळं माझं हर वस्तू आहे माझ्या घरामध्ये, सगळं भरलेलं होतं.
હા, ચાલ ચાલ, બંધ બધું નવું લઈ લેશું, ચાલ રહેવા દે, ચાલ. જય જીવ બચી ગયો ને તેટલું સારું, ચાલ.
अं, पण मला मी ते आग बघून मी पळायला लागली ना, बाहेर आरोळ्या मारल्यात, ते पब्लिक आली नाही, सगळे लोक ना, माझा भाऊ आला.
ચાલ આપણો જીવ બચી ગયો ના, થઈ જશે બધું નવું લઈ લેશું, ચિંતા મત કર.
अं, भाऊ, मी ते काढायला गेली असती वीस तोळ्या सोनं आणि पैसे पण.
જવા દે.
હા.
हे आग लागली तेव्हा मला फोन आला, मी इथं आलो. आल्यानंतर मी पाहिलं की एकाच रूममध्ये आग लागलेली होती. मग अ, माझ्याबरोबर वतनजी अग्रवाल होते, त्यांनी फायर फायटरचे ड्रायव्हर आनंद साळवेंना फोन लावला, परंतु बंबा यायला तसं वीस पंचवीस मिनटं लागली. याच्यात असं आहे की मागे पण आम्ही सूचना केली होती की हा पाण्या फायटर जो आहे, पाण्याचा बंबा जो आहे, हा गावात उभा केला पाहिजे. हा एवढ्या लांबहून येताना उशीर झाला, त्याच्यामुळे पूर्ण घराने पेट घेतली. तर कुठंतरी सिस्टममध्ये सुधार झाली पाहिजे. या घटना घडतात, लोकांच्या प्रॉपर्टीच्या मालमत्तेचं नुकसान होतं, त्याच्यामधून नगरपालिकेने काहीतरी ते
आग कशी लागली, किती नुकसान झालं, काय सांगाल?
आता त्याबद्दल ना काही सांगता येणार नाही. आता माझ्या सिस्टर आहेत लीलाताई, मी त्यांना विचारावं लागेल की मध्ये काय होतं काय नाही. घर टोटल पूर्ण वरून पूर्ण टोटल लॉस झालेलं आहे, सगळं आग लागलेली आहे. म्हणजे अ, जीवनोपयोगी कुठलीच वस्तू राहिलेली नाही. परंतु नगरपालिकेने सीख घेतली पाहिजे की बाबा हा बंबा आहे ना, हा गावात उभा केला पाहिजे, जेणेकरून अ, इतर कोणाच्याही घरी जर आग लागली तर वेळेवर बंबा पोहोचेल, तर त्याच्या प्रॉपर्टीचे नुकसान होणार नाही.
आणि आ- आता बंबा आणला, त्याला धक्का मारण्याची वेळ आली, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हं. हां, आ- आग लगभग नाईंटी पर्सेंट आटोक्यात आली. थोडंफार दूर निघतो आहे. एक छोटा बंबा आहे, तो आता पाणी घ्यायला जाणार होता, परंतु तो बंद पडला, कारण तो स्टार्ट होत नाही, काहीतरी तांत्रिक बिघाड आहे त्याच्यामध्ये, असं सांगण्यात आलं.
पालिकेच्या अधिकाऱ्यांनी शहरातील आपत्कालीन परिस्थितीमध्ये लागणारे वाहन सुसज्ज ठेवणे गरजेचे आहे. नवापूर नगरपालिकेत सक्षम अधिकारी आले असले तरी यंत्रणा कधी सक्षम होणार हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. याकडे मुख्य अधिकाऱ्यांनी लक्ष देणे तितकेच महत्त्वाचे आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.